नमस्कार सगळ्यांना, पाया पडणं येते. तर आता मी देवळात आले, आज सोमवार आहे आणि दर्शन वगैरे घेतलं आहे. तर आणि महत्त्वाचं म्हणजे चार पाच दिवस झाले की मी एक पोस्ट टाकली होती की माझं पहिलं वारं कोणतं, म्हणजे पहिलं वारं कोणतं येत होतं आणि ते कसं यायला लागलं त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मी व्हिडिओ करायचं कारण असं की मी आनंदाची आरती किंवा माझा कार्यक्रम आता दीड महिना झाला आहे होऊन कार्यक्रम, तर मी कार्यक्रमाचा व्हिडिओ ते सोशल मीडियावर टाकते. पण सगळ्यात महत्त्वाचं मला वारं कोणत्या देवाचं येतं किंवा कसं येतं ही पण माहिती सांगणं तेवढंच गरजेचं आहे. आता काय काहींची कमेंट पण आली होती की तुम्हाला कुठले वारं येतं आहे, म्हणजे कोणत्या कोणत्या देवाचं वारं येतं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा सांगायचं म्हटलं तर मला लई दिवस झाले, म्हणजे लग्न होऊन पाच सात महिना झाले की एक पहिलं वारं आलं होतं. त्याच्यानंतर एक दोन वर्षांनी नंतर दुसरी वारी चालू झाली. तर पहिलं वारं म्हणजे पहिलं वारं म्हटलं तर महादेवाचं, म्हणजे महादेवाचा अवतारच म्हणजे निळकंठेश्वर महाराज. तर ते वारं कसं यायला लागलं ते पण मी सांगणार आहे. पण पुण्याच्या भागात डोणजे गाव आहे. तर मी तर आता लई दिवस झालं गेले नाही, आम्ही लहान होतो त्यावेळेस गेलो होतो. तर तुम्हाला माहीतच असेल डोणजे, श्री क्षेत्र डोणजे. तर इतके मला बी माहिती नाही त्याविषयी. आणि तिथं असं मा सर्जे मामा म्हणून व्यक्ती होतं बरं का. तर आमच्या घरात ते देवाचं फोटो आहे तिथं, पण आता इथं माझ्या सासरमध्ये कुठला फोटो नाही ती. तर सांगायचं म्हटलं तर माझ्या लग्नाला फक्त पाच सात महिने झालं होतं. आता कोणाचा विश्वास ह्याच्यावर असेल किंवा नसेल, कोणाला आवडणार नाही, कोण कमेंट करता का असं कसं असं होऊ शकतंय का. आणि माझं म्हणलं तर कसं झालं आहे की ही गोष्ट जी मला अनुभव आला आहे ती फक्त मला आणि माझ्या घरच्यांनाच माहीत आहे. त्याच्यासोबत माझ्या मिस्टरांना काय माहीत नाही, मी कधी सांग सांगितलं पण नाही त्यांना आणि सांगू बी वाटलं नाही, कारण असं कधी विश्वास कसा असतो की माणसाचा बसत नाही विश्वास, असं होऊ शकतं का, असं तसं माणसं बोलत असेल. तर ज्यावेळेस लग्न होऊन माझे पाच सात महिने झाले होतं त्यावेळेस मला नुकताच तिसरा महिना चालू होता. मग मला एवढं आठवत नाही की नेमकं काय झालं होतं, पण असं आठवतं की म्हणजे मला कळलंच नाही मी काय करते आणि काय नाही. असं रात्रीची वेळ होती, तरी साडेसात पावणे आठ वाजले होते. आणि रात्री मी एकटीच अशी चालत, म्हणजे कुठली मनात भीती नव्हती, काय नव्हती, किंवा घरात असं भांडण तंटा काय असं नव्हतं. पण मी एकटीच असं काय झालं की मी एकटीच, सुमसान रस्ता होता आमच्या इकडं, माळरान आहे सगळं.
तर एकटीच अशीच माळरावर माळरानावरनं चालत गेले. आणि मग गावातले तर माणसं असतात, कुणाला रस्त्याच्या कडेला ते घरं असतात, ते लगेच दिसतं कोण कुठं गेलं. मग ती आमच्या घरी कळल्यावर माझं मिस्टर आलं मला न्यायला. मग नंतर गाडीवर बसवलं मला, नंतर माहेरात सोडलं. आणि माहेरात सोडल्यावर म्हणजे मी बोललेच नाही. आईनं विचारलं काय झालं काय नाही, म्हणजे मला काय सम बोलूच वाटत नव्हतं आणि बोललेच नाही मी. तर मग तीन दिवस तसं म्हणलं तर तीन दिवस मी बोलले नव्हते. आता म्हणजे माझा अवतार असा झाला होता की केस मोकळी होते गळ्यात, डोक्याला कंगवा नव्हता तीन दिवस, आणखी भस्म वगैरे कपाळाला होता. आणि बोलायचं म्हणजे तिसरा महिना मला दिवस पण गेला होता, त्याच्यात तिसरा पण महिना होता. मग घरच्यांना जरा काळजीच असते की एवढ्या रात्री पुरकी चालत आली म्हणल्यावर काहीतरी बाहेरचं वगैरे असं. तर त्याच्यासाठी मला पहिल्यांदा दत्ताच्या मंदिरात नेलं होतं. आमच्या गावाच्या जवळच आहे एक छोटंसं गाव, तिथं मला दत्ताच्या मंदिरात नेलं होतं. मग तिथं त्या महाराजांनी त्रिशूळ माझ्या असं इथं डोक्यावर ठेवला होता आणि विचारलं, त्यावेळेस मला रडायला येत होतं. मग रडले रडले, मग त्यांनी सांगितलं महाराजांनी बाहेरचं काय नाही. आणि किती जरी असं सांगितलं देवाचं किंवा बाहेरचं असं तर आईवडिलांना एक काळजी असते की दिवस पण गेल्या त्या पोरीला म्हणल्यावर काहीतरी बाहेरचं असल्यावर काहीतरी व्हायचं. मग तसंच आमच्या आईवडिलांना पण असं देवाचं ते बघितलं. मग तीन दिवस तर मी काय कसलेच बोलत नव्हते, म्हणजे शब्दच तोंडातनं येत नव्हता. आता हे काही सोपं नाही बरं का. आता असं वाटेल की तुम्ही काय प्रयत्न केलाय तर केलाय का नाही बोलायचा ते, तर मी भ भरपूर प्रयत्न केला बरं का बोलायचा. पण कसं म्हणजे आपली बॉडी असं दुसऱ्याच्या कंट्रोलमध्ये असल्यासारखं, एक शब्दसुद्धा माझा तीन दिवस माझ्या तोंडातनं शब्द निघत नव्हता. तर जर मी जबरदस्तीनं बोलायचा प्रयत्न केला तर म्हणजे म्हणजे माझी अशी जीभ अशी अशी व्हायची, म्हणजे असं असंच व्हायचं, म्हणजे शब्द म्हणजे पुढच्या माणसाला बोलायलाच येत नव्हतं. आता त्याच्यात तुम्हाला काय खरं वाटेल काय खोटं वाटेल ते तुमचा तुमचा प्रश्न आहे. कुणाला विश्वास ठेवायचा असेल कुणाला नसेल तर ते काय मी तुम्हाला जबरदस्ती करू करू शकत नाही की तुम्ही हे खरंच आहे असं म्हणा, कारण ते माझा स्वतःचा अनुभव आहे. माणसाला अनुभव असला की सगळ्या गोष्टी समजतात ते. तर अशा प्रकारे तीन दिवस तर मी काय बोलले नव्हते. आता नवऱ्याला पण काय म्हणजे ती पण सासरीच होतं माझ्या, मी माहेरी होती तिकडं आईवडिलाकडं. मग माझ्या बहिणी ती माझ्याकडे यायच्या बघायला, बोलायला येत नाही म्हणून तीन दिवस झालं. आईवडील पण म्हणायचं पोरगी नाही बोलली तर तशीच मुकी पिकी व्हायची असं वाटायचं बरं का घरच्यांना. पण जेवण वगैरे माझं बरोबर होतं, व्यवस्थित होतं. तब्येत काय म्हणजे अशी खराब नव्हती किंवा मला काय आजार असं काय नव्हता. खाऊन पिऊन चांगली होते मी. जेवायला मला आई चारायची, मी स्वतः काय खात नव्हते, पण जबरदस्तीनं आई चारायची मला. तर जेवण ती व्यवस्थित होतं, म्हणजे फक्त बोलतच नव्हते मी.
तर असं दोन तीन दिवस गेलं. तिसरा चौथा दिवस होता की आता महाराजांकडे जायचं. आमच्या आईच्या अंगात पण संचार येत होता बरं का. आता आता काही एवढा दिसत नाही. आणि मग संचार येत होता म्हणल्यावर आईनं सांगितलं की त्या देवाला जायचं आपण. तर मग सगळ्यांचं ठरलं की देवाला जायचं आहे. आता दुसरा म्हणजे तीन दिवस कंप्लीट झालं होतं मला बोलून न बोलून, बोललेच नव्हते काय. मग चला म्हणले जाऊ आपण. मग माझा भाव, माझी आई आणि माझं वडील असं आम्ही चौघंजणं रेल्वेनं जायचं ठरवलं. तर रेल्वेत निम्या गावापर्यंत आम्ही आलो की मला बोलायला यायला लागलं. म्हणजे कसं माहिती आहे आता, म्हणजे मला काय सांगताच येणार नीट की आपण म्हणतो की असं होऊ शकत नाही, तर तसं काय काय घटना घडते त्या बरं का आपल्यासोबत. तर तिथं गेल्यावर दर्शन वगैरे घेतलं आम्ही दर्शनाला. तर तिथं माझा पहिल्यांदा संचार, म्हणजे आधी तर अंगात होतंच माझ्या, फक्त एवढं की हसून खेळून मी स्माईल पण देते देत होते बरं का. बारीक बारीक बहीण बहिणी ती माझ्या होत्या लहान लहान बोलले की, पण फक्त बोलताच येत नव्हतं मला. म्हणजे नॉर्मल सगळं नॉर्मल होतं, फक्त बोलत नव्हते मी. मग तिथं गेल्यावर मंदिरात दर्शन वगैरे घेतलं, तिथं संचार आला माझा. मग तिथं महाराज होतं, त्यांनी गळ्यात एक पंचरंगी धा धागा म्हणजे पंचरंगी गोप आणि त्याला एक अशी एवढी एवढी चिठ्ठी होती, मग ती माझ्या गळ्यात घालायला दिली. आणि सोमवारचं आणि शनिवारचं वशात खाऊ नका म्हणून सांगितलं. तर सोमवारचं तर आमच्यात म्हणजे मला जसं लहान लहानपणापासून कळत होतं तेव्हापासून आमच्यात सोमवारचं कोण वशात खात नाहीत आणि शनिवारचं पण खात नव्हते. आणि मग सोमवार ते आम्ही पाळतच होतो आधीपासून. आणि मग तिथं सांगितल्यावर मग माझं वारं काय गेलं तिथं नंतर. मग त्याच्यावरती पि बांधायला दिलेलं गळ्यात प पंचरंगी गोप, तर ती बांधल्यापासून वारं काय नंतर माझं आलंच नाही. आणि मग ती कागदाचं कागदाची चिठ्ठी होती ना काहीतरी असेल त्याच्यात, मग ती नंतर जसं आंघोळीनं ती अशी खराब खराब होईल तसं ती काढून टाकली. म्हणजे दीड दीड एक वर्ष माझ्या गळ्यात तर होती. मग त्यावेळेस संचार माझा हळूहळू बंद झाला आणि नंतर ती गळ्यातलं काढून टाकलं की नंतर अजून चालू झाला. मग अशा प्रकारे माझा पहिला संचार म्हणजे निळकंठेश्वर महाराज डोणजे. तर ह्या महाराजांचा मला संचार आहे, म्हणजेच महादेवाचा अवतार. तर माझा संचार होऊन ही पहिला संचार माझा झाल्यानंतर दी दीड दोन वर्षानं दुसरे देवाचा मला संचार यायला लागला. तर ती कसा, तर ती पण मी सांगणार आहे, पण त्याच्यात कसं आहे, विश्वास ठेवणं माणसाला अवघड असतं. स्वतःला जर अनुभव असला तर माणूस लगेच पटकन म्हणतं की हां बरोबर आहे, माझ्यासोबत असं होतं आहे किंवा माझ्यासोबत असं घडलं आहे म्हणून सहजच विश्वास ठेवतं. पण स्वतः अनुभवायला आणि दुसऱ्याने सांगण्याला थोडासा फरक असतो बरं का.
तसंच मी जर माझ्या जर अंगात संचार झाला नसता तर मी तुम्हाला असं सांगू शकले नसते. आणि अजून पण मला म्हणजे विचार केला ना की असं हसण्यासारखंच काहीतरी वाटतं की असं होतं, त्याच्यामुळे मी कधी कुणाला सांगितलं नाही, पहिल्यांदा मी मोबाईलवर सांगते ते. तर इथून पुढचं पण असंच काहीतरी वेगळंच, म्हणजे ज्याची अपेक्षा पण नसते आपल्याला, असंच काहीतरी घडून जातं. तर ती पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन.